नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला एक गंमत दाखवणार आहे. गंमत म्हणजे अशी की माझा संसार आहे 55 वर्षापूर्वीचा, म्हणजे माझ्या लग्नाला 55 वर्ष, आता या डिसेंबरमध्ये 56 वर्ष आमच्या लग्नाला होतील. तर मग माझ्याकडे सगळी जुनी भांडी आहेत ना, इंडालियमची, लोखंडाच्या कढया, इंडालियमच्या कढया वगैरे वगैरे. तर मग ही आता हल्ली नवीन निघाली आहे कढई. तर आणि मी आधी जे व्हिडिओ करत होते ते माझ्या मुलीकडे करत होते आणि मुलीकडे अशी कढई होती आणि मला बऱ्याच कॉमेंट्स येत होत्या की आजी कढई कुठली आहे, कढई कुठली आहे. तर ती कढई ॲक्च्युअल मुलीची होती, पण मला पण मग हौस होती. मी तिला म्हटलं मला पण एक अशी कढई घ्यायची आहे, म्हणून मग मी ही कढई अशी आणली. ही बघा आज नवीन आणली आणि ही आहे स्टीलची आणि ट्रायप्लायची आहे. तर म्हणजे ह्याला तीन हे असतात लेअर, म्हणजे आधी बाहेर स्टील, मध्ये इंडालियम आणि त्याच्यावर हे आतमध्ये पण स्टीलच. त्यामुळे आपण काही याच्यात पदार्थ केला तरी इंडालियमचा ह्याच्याशी काही संबंध येत नाही. अशी ही कढई आहे मस्त. तर मी आत्ता नवीन घेतली आहे, माझा संसार जुना आहे पण आत्ता ही नवीन कढई घेतल्यावर सुद्धा मला एवढा आनंद होतोय. आणि म्हणून मी विचार केला की ह्या कढई संदर्भात सुद्धा एक व्हिडिओ करावा. जरी ही कढई जाड असली आणि ट्रायप्लायची आहे तरी पण त्याला अगदी आता आपण आपली नवीनच आहे की नाही, तर त्याला अन्न चिकटू नये म्हणून ती सुद्धा बिडाच्या तव्यासारखी तयार करावी लागते. तर ती कशी तयार करायची सुरुवातीला ते मी तुम्हाला आता दाखवते. ही कढई मी मला हौस म्हणूनच आणलेली आहे आणि व्हिडिओसुद्धा मी हौस म्हणूनच करते, कुठल्याही कंपनीची मी जाहिरात याच्यात करत नाहीये. आता ही कढई मी तुम्हाला जवळून दाखवते आणि ह्याच्यावरही मी झाकणसुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे वेगळं झाकण आपल्याला घरात शोधण्याची गरज नाही. आणि याचा नंबर आहे 26, म्हणजे साईज जर तुम्हाला हवी असेल तर 26 नंबर आहे याचा. आणि आतमध्ये असं फिनिशिंग आहे त्याचं, आहे छान गुळगुळीत, पण तरी ती एकदा तयार थोडी करावी लागते. ती कशी करायची ते मी आता तुम्हाला दाखवते. कुठलंही आपण नवीन भांडं घेतलं की त्या भांड्याला स्टिकर हे असतेच आणि ती स्टिकर कशी काढायची हे तुम्हाला मी आता दाखवते. त्यासाठी आपण ती आधी गरम करून घ्यायची. असं नवीन भांडं स्टिकर काढायच्या वेळेला असं गरम केलं की स्टिकर पटकन निघते, नाही तर नुसतंच जर तुम्ही काढून खरडवून काढण्याचा प्रयत्न केला तर ती तितकीशी निघतही नाही आणि अर्धवट कागद त्याला चिकटूनच राहतो आणि त्याला चरे पण पडतात. स्टिकर काढण्याची, नवीन भांड्याचा स्टिकर काढण्याची ही सोपी पद्धत आहे. आधी भांडं थोडं गरम करून घ्यावं, मग ते स्टिकर सहज निघतं. हे बघा, जसजशी ते कढई गरम व्हायला लागली तसतसं हे असं सुटायला लागलं. हे सुटलं की चिमटीत धरून आपण ते काढायचं खेचून.
हे बघा असं निघतं मस्त. गरम करायचं भांडं आधी. हे बघा पूर्ण अख्खं निघालं. हे बघा हे पण निघालं. आता ही स्टिकर आपल्या काढून झालेल्या आहेत आणि ही कढई आत्ता गरम, आणि अशी कढई काही नळाखाली गार थंड पाण्याखाली धरायची नाही, त्यामुळे ते मेटल खराब होण्याची भीती असते. तर आता ही पूर्ण थंड होऊ दे, नंतर मी ती घासणार आहे आणि नंतर मी तुम्हाला पुढची कृती दाखवते. ही कढई थंड झाल्यावर मी आता स्वच्छ घासून घेतली. आपण रेग्युलर जशी भांडी घासतो तशीच मी ही घासून घेतली. आता मी परत ती तापत ठेवते. ही कढई थोडीशी गरम झाल्यावर आता मी त्याच्यामध्ये तेल घालते. यामध्ये जसं बिडाच्या भांड्याला आपण तेल घालतो तसं भरपूर घालायचं नाही, थोडंसंच घालायचं आहे. आणि हे तेल आता मी टिश्यू पेपरने सगळ्या कढईला असं लावून घेते, वरपर्यंत असं लावून घ्यायचं. असं केल्याने काय होतं, नॉनस्टिक तव्याचं कसं असतं तशी ही कढई होते आणि नंतर याला मग असा पदार्थ चिकटत नाही, म्हणून ही अशी करून घ्यायची आधी. ही जी कृती मी आत्ता केली आहे ती कढई आपली नवीन आहे म्हणून आपण हे केलेलं आहे. प्रत्येक वेळेला ही अशी करायची नाही. आता ही अशी तयार झाल्यानंतर आपण कायम ती वापरू शकतो नेहमी. थोडीशी तापून झाल्यावर आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि गार झाल्यावर ही साध्या पाण्याने जरी नुसती आपण विसळून घेतली, धुवून घेतली तरी ती वापरायला योग्य होते. आता तुम्ही कदाचित असं म्हणू शकता की किंवा म्हणाल सुद्धा की अरे आजी एवढी 77 वर्षाची आणि हिला हे सगळं कसं माहिती. तर माझ्या मुलीकडेही अशा प्रकारची भांडी आहेत आणि म्हणून तिने ही सगळी माहिती मला दिली. आणि मी जेव्हा तिच्याकडे व्हिडिओ करत होते तेव्हा ही भांडी मी वापरलेली पण आहेत, म्हणून मी आज नवीन कढई घेतली आणि म्हणून ती मग तशी तयार करून कशी वापरायची हे मला तिनेच सांगितलं आणि म्हणून मी हे तुमच्याशी पण शेअर केलं आहे आता, म्हणजे तुम्हाला पण माहिती व्हावी. कुठलीही गोष्ट आपण नवीन शिकतो त्याला काही वयाची अट नसते, फक्त माणसाला आवड पाहिजे आणि ती आवड जर तुम्हाला जोपासायची असेल तर असं नवीन नवीन जे आपण काय बघतो ते आपण करून बघण्याची आपल्याला आवड उत्पन्न झाली पाहिजे आणि आवडलं पाहिजे ते करायला. आणि म्हणून मलाही अशा नवीन नवीन गोष्टी बऱ्याच सगळ्या शिकायला आवडतात आणि मला एखादी गोष्ट कळली की मी लगेच ती करून बघत असते आणि म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर केला आहे आणि तुम्हाला पण त्याच्यामुळे माहिती होईल. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट्स करून नक्की कळवा.
आता पुन्हा आपण भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहण्याचा प्रयत्न करा.